नागपंचमी आहे, श्रावणातला सगळ्यात पहिला सण असतो नागपंचमी. नऊ ऑगस्टला शुक्रवारी आहे नागपंचमी. तर नागपंचमीच्या दिवशी काय करावं आणि काय करू नये, कुठल्या गोष्टी टाळल्या गेल्या पाहिजे, तसंच नागपंचमीच्या दिवशी तवा, टोकदार वस्तू का वापरत नाही, यामागे खरंच काहीतरी शास्त्र आहे का, ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे. नक्की व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि नागपंचमीच्या दिवशी आपण बघा जसं शुभ दिवशी काहीतरी मिळवण्यासाठी व्रत, उपासना वगैरे करत असतो, त्याचप्रमाणे अशा शुभ दिवशी जर काही आपल्याकडून चुका झाल्या तर मग त्याचे वाईट परिणामसुद्धा आपल्याला भोगावे लागतात. तर त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी काही आपल्याकडून चुका होणार नाही ना, कुठल्या चुका टाळायच्या आहे, ही महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, नागपंचमी हा आपल्या हिंदू धर्मामधला एक विशेष आणि महत्त्वाचा सण मानला जातो. दरवर्षी आपण बघा नागपंचमी जी आहे तर ती आपण साजरी करत असतो. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते आणि यावर्षी आता नऊ ऑगस्टला शुक्रवारी नागपंचमी आहे. नागदेवतेची पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुखशांती राहते आणि अनेक जण या दिवशी उपवास करतात. कोणी आदल्या दिवशीच करतं उपवास, चतुर्थीचा उपवास धरून ते नागपंचमीची पूजा करून मग उपवास सोडत असतात. तर नागपंचमीचं महत्त्व काय आहे हे मी तुम्हाला सांगितलं. तर बघा, या दिवशी नक्की तुम्ही पूजा करा. पूजा मांडणी कशी करायची सगळी माहिती मी तुमच्यासोबत वेळोवेळी शेअर करेल. तर नागपंचमीची आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे आणि ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये काल सर्प दोष आहे त्यांनी तर नागपंचमीच्या दिवशी नागदेवतांसोबत शंकरदेवांची सुद्धा पूजा करायची आहे. तर आता महत्त्वाचं म्हणजे नागपंचमीच्या दिवशी कुठले कामं केले पाहिजे. तर नागपंचमीच्या दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे. असं केल्यामुळे जे सर्पदंश वगैरे आहे तर ते टाळले जातात. आपल्या आयुष्यातल्या ज्या अडचणी आहे, दुःख आहे तर ते टळतात. तर बरेचसे लोक चतुर्थीच्या दिवशी आदल्या दिवशी उपवास धरतात नागपंचमीच्या आणि नागपंचमीची पूजा करून संध्याकाळी ते उपवास सोडत असतात. यानंतर नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करताना त्यांना दूध, मिठाई आणि फुलं अर्पण करायची आहेत. पांढऱ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत. त्यानंतर ज्यांच्या कुंडलीमध्ये राहू केतू हे अतिशय प्रबळ आहेत तर त्यांनी नागपंचमीच्या दिवशी नागपंच नागदेवतेची पूजा शंभर टक्के करा. त्याच्यामुळे राहू केतूचा जो त्रास आहे तर तो त्यांना होणार नाही. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे नाग नागपंचमीच्या दिवशी जेव्हा आपण पूजा करतो तर त्यावेळेस जे आपण भांडे वापरतो तर ते शक्यतो तांब्याचे भांडे असावे. तर पितळाच्या भांड्यामध्ये वगैरे तुम्ही दूध वगैरे जे आहे तर ते अर्पण करू नका. आपण पूजेमध्ये बघा नागदेवतेला दूध अर्पण करत असतो तर ते आपल्याला तांब्याचे भांडे शक्यतो वापरायचे. यानंतर महत्त्वाचं म्हणजे <clears throat> नागपंचमीच्या दिवशी कोणते कामं करू नये, कुठल्या चुका करायच्या नाही आहे, कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची हे जास्त महत्त्वाचं आहे. भले एका साईडला तुम्ही पूजा नाही करत आहे तर ठीक आहे, पण पूजा नाही करत आहे आणि त्यातल्या त्यात चुका करताय असं व्हायला नको. तर लक्षात ठेवा, समजा जर तुम्ही शेतकरी असाल किंवा तुमच्याकडे काही नर्सरी वगैरे, आता आपण बघितलं असेल की आपल्याकडे फ्लॅट वगैरे जरी असेल तरी आपण भरपूर झाडं वगैरे लावतो गॅलरीत, किंवा आपला बंगला असेल आपण खाली अंगणात झाडं लावतो, किंवा तुम्ही शेतकरी असाल तर नागपंचमीच्या दिवशी चुकून पण खणायचं वगैरे असं जे शेतीचे कामं म्हणतात किंवा माती खणणे, झाड वगैरे तोडणे वगैरे अशा गोष्टी आपल्याला करायच्या नाही आहे. या दिवशी झाड तोडणंसुद्धा मनाई आहे. धार्मिक शास्त्रानुसार नागपंचमीच्या दिवशी जर झाडं तोडले तर सापांना, नागदेवतांना दुखापत होते आणि त्याच्यामुळे अनेक कारण काय आहे बघा, यामागे सायंटिफिक रिझन पण आहे. अनेकदा या दिवसांमध्ये झाडांमध्ये साप लपलेले असतात आणि त्याच्यामुळे चुकून नकळतपणे आपल्याकडून काही त्यांना दुखापत झाली तर मग त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. म्हणून नागपंचमीच्या दिवशी शेतीची कामं करू नये. काही तुम्ही गार्डनिंग वगैरे करत असाल तर ते तुम्हाला करायचं नाही. यानंतर नागपंचमीच्या दिवशी सुई, धागा हे वापरणं अशुभ मानलं जातं. टोकदार वस्तू वापरणं अशुभ मानलं जातं, टोकदार, धारदार. या दिवशी नागपंचमी ते नागपंचमीच्या दिवशी तुम्हाला तवा, लोखंडी, कढई यांच्यामध्ये तुम्हाला अन्न शिजवायचं नाही आहे. असं केल्यामुळे सर्पदेवतेला त्रास होतो, नागदेवतांना त्रास होतो. आणि कोणत्याही सूक्ष्म चाकू यासारख्या ज्या वस्तू आहेत, सुरी वगैरे, सुई अशा तीक्ष्ण आणि धारदार वस्तूंचा वापर केल्यामुळे आपल्या आयुष्यात अडचणी येतात, विघ्न येतात. यांचा वापर नागपंचमीच्या दिवशी केलेलं अशुभ मानलं जातं. आणि बघा, बऱ्याच ठिकाणी आपल्याकडे शहरात तर नाही पण काही ठिकाणी असतं की त्या दिवशी काय कधी कधी जिवंत सापांना दूधसुद्धा दिलं जातं. म्हणजे साप घेऊन येणारे ते जे लोकं असतात तर ते येतात आणि मग नागपंचमीच्या दिवशी ते आपण त्यांना नैवेद्य अर्पण करतो. असं बऱ्याच ठिकाणी होतं, काही काही गावांमध्ये तशी परंपरा आहे. पण बघा, नागपंचमीच्या दिवशी नागाची मूर्ती किंवा नागाचा फोटो यांना आपण दुधाचा नैवेद्य अर्पण करतो, पण कधी पण जिवंत सापाला किंवा जिवंत नागाला दूध देऊ नये. ते दूध जे आहे ते सापांसाठी विषासारखं मानलं जातं म्हणून, आणि ते जर त्यांना दिलं तर त्यांचा तिथे मृत्यू होऊ शकतो. ते दूध कधी पण सापांना, नागांना देत नाही. तर त्याच्यामुळे त्यामागे एक कथा पण आहे. तर म्हणून आपल्याला जिवंत सापाला, नागाला दूध द्यायचं नाही, तर त्यांच्या मूर्तीवर किंवा फोटोला आपल्याला नैवेद्य म्हणून ते दूध जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. तर बघा, नागपंचमी ही अतिशय महत्त्वाची तिथी आहे आणि या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित नियमांनी करा आणि काही गोष्टी ज्या आहेत, जसं मी तुम्हाला सांगितलं, त्या गोष्टींची काळजी घ्या की जेणेकरून आपल्याकडून काही चुका घडल्या तर त्या शुभ दिवसाचं मग वाईट फळ आपल्याला आपल्या नशिबामध्ये यायला नको, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर बघा, ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.